किन्ही शिवारातील जिल्हा सहकारी कुक्कुटपालन संस्थेची पंचवीस कोटी रुपयांची मूल्य असणारी जागा केवळ दहा कोटी रुपयात विकण्यात आली असून याची तक्रार माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांनी केली होती. त्यानंतर संपूर्ण प्रकाराची सहकार विभागाने चौकशी केली असता तिघांविरोधात Yavatmal शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Yavatmal जिल्हा सहकारी कुक्कुटपालन संस्था Yavatmal ही याच्यामध्ये बहुसंख्य आदिवासी असलेली संस्था आहे. या संस्थेची मागच्या वेळेला खरेदी बेकायदेशीर, शासनाची परवानगी न घेता, शासनाचं प्रोसिजर पूर्ण न करता व्यावसायिकाने चोवीस कोटीच्या वरची प्रॉपर्टी ही त्यांनी फक्त दहा कोटीला विकून टाकली. हा एक गंभीर गुन्हा होता. मग फरवरीमध्ये आम्ही याची तक्रार केली. तुकारामजी मुंडे यांचे प्रधान सचिव आहेत आणि विभागाला सचिव केली. पण मला काल असं समजलं की या संबंधित खरीददार आणि व्यावसायिक या या तिघा लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे की त्याच्यामध्ये सुद्धा हे जे कट कारस्थान झालेलं आहे हे शोधून काढलं पाहिजे आणि लवकरात लवकर या आदिवासी संस्थेला न्याय दिला पाहिजे.